गणरायाच्या आगमनाला आता केवळ 2 महिन्यांचा कालावधी बाकी आहे आणि या पार्श्वभूमीवर गणेशोत्सवासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या नियमित आणि विशेष गाड्यांचं आरक्षण उद्यापासून खुलं होणार आहे. समूह आणि वैयक्तिक आरक्षणासह परतीचं आरक्षण सुद्धा प्रवाशांना उद्यापासून करता येणार आहे. सध्या धावणाऱ्या नियमित गाड्या वेळापत्रकाप्रमाणे सुटतील. Mumbai सेंट्रल, परळ, पनवेल आणि कुर्ला नेहरू नगरमधून 2 आणि 3 सप्टेंबरपासून या जादा गाड्या सुटणार आहेत. कणकवली, राजापूर, विजयदुर्ग, दापोली, भालवली, देवगड दरम्यान जादा एसटी फेऱ्या चालवण्यात येणार आहेत आणि गणेशोत्सवासाठी जादा गाड्यांचं सविस्तर वेळापत्रक लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. सर्व चाकरमान्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. गणेशोत्सवाची लगबग आता काही दिवसांमध्ये सुरू होईल. अवघ्या 2 महिन्यांवर गणेशोत्सव येऊन ठेपलेला असताना राज्य परिवहन महामंडळाकडून जादा बसेस सोडण्याचं वेळापत्रक आता लवकरच जाहीर होणार आहे.
Zee 24 Taas.